घरात मासळीचा बेत असल्यावरती आज स्टार्टर म्हणून आपल्याला काय बनवायचं आहे हा सर्वात मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे मित्रांनो काळजी करू नका, कारण का आम्ही घेऊन आलेलो आहेत खास तुमच्यासाठी बांगड्याचे लॉलीपॉप. आता ह्या लॉलीपॉपसाठी आपल्याला काही जास्त साहित्यांची गरज नाही आहे आणि साहित्य जरी कमी असले तरी लॉलीपॉप मात्र एकदम जबरदस्त तयार होतात. तर तुम्ही इथे आपले लॉलीपॉप पाहू शकता की ते एकदम भन्नाट तयार झालेले आहेत ना. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
बांगड्याचे लॉलीपॉप.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी ताजे बांगडे घेतलेले आहेत. नाही हे बघा, हे असे असतात बांगडे, तुम्ही पाहू शकता, ताजे घ्यायचे. आणि इथे मी शेपटीकडचाच भाग घेतलेला आहे, बाकीचा भाग आहे ना तो तुम्ही कालवणासाठी वापरू शकता. आणि हो, ह्याला ना मी चिरा सुद्धा पाडून घेतलेले आहेत. आणि इथे मी 4 अंडे फेटून घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, लिंबाचा रस, चिली फ्लेक्स आणि इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, घरगुती लाल मसाला, ब्रेड क्रम्स आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता बांगडे तर मी अगोदरच स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता यावरती ना आपण हळद घालूया. त्यानंतर घरगुती मसाला घालूया. आणि इथे तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल ना तो तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे आलं लसणाची पेस्ट घालूया. आता जाईल हा लिंबाचा रस आणि हे चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले आहेत ना ते बांगड्यांना चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता बघा, मसाले तर बांगड्यांना चांगले लागलेले आहेत. आता काय करूया, यांना ना अर्धा तास मुरवत ठेवायचं आपल्याला.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हे बघा, आपले बांगडे चांगले मुरलेले आहेत. तर आता काय करूया, हे अंड फेटलेलं आहे ना त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चिली फ्लेक्स घालायचं आहे. त्यानंतर एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही नाही घातलं ना तरीसुद्धा चालेल, कारण या बांगड्यांना सुद्धा आपण लावून घेतलेलं आहे मीठ.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रेड क्रम्बमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला सांभाळून घालायचं आहे,
आणि आता ही कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालायची आपल्याला आणि चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता हे मिक्स सुद्धा झालेलं आहे, याला बाजूला ठेवते मी. तर आता आपण काय करूया, एक एक बांगडा आहे ना तो अंड्यामध्ये बुडून घेऊया. असा मसाला निघाला असेल तो चोलून घ्यायचा परत. तर हा बघा मसाला लागलेला आहे, ह्याच्यामध्ये ना आपण बुडून घेऊया. तर कसा बुडवायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा शेपटीकडचा भाग आहे ना तो नाही बुडून घ्यायचा आहे, पूर्ण हा बांगडा आहे ना तो बुडून घ्यायचा आपल्याला. आणि काय करायचं, हा आपण ब्रेडचा चुरा केलेला आहे ना त्याच्यामध्ये घोलून घ्यायचा आपल्याला. आणि हे बघा मी शेपटीकडे अजिबात लावत नाही आहे, कारण आपल्याला शेपटी आहे ना ती तशीच ठेवायची आहे.
कारण दिसायला सुद्धा खूप छान दिसतील ना.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही अगोदर जर पाहिलं असेल आपण त्यांना चिरा पाडल्या होत्या. चिरा ह्यासाठी पाडायच्यात कारण का आपण जे मटेरियल बनवलेलं आहे ते त्याच्यावरती होल्ड झाला पाहिजे. आता तर काय होईल, तेलामध्ये आहे ना ते सुटून जाईल.
हा बघा मी ब्रेडचा चुरा लावून घेतलेला आहे. पण आता काय करायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला या अंड्यामध्ये बुडून घ्यायचा आहे आणि ब्रेडमध्ये घोलून घ्यायचा आहे. हा बघा आपला पहिला लॉलीपॉप आहे ना तो तयार झालेला आहे. आता बाकीचे सुद्धा असेच तयार करून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता मी सर्व बांगडे तयार करून घेतलेले आहेत. आता काय करूया, तेलामध्ये ना तळून घेऊया चांगले. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल सुद्धा तापून घेतलेलं आहे. तर आता काय करूया, यामध्ये ना आपण बांगडे सोडूया.
ओ हो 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 हो.
आता मी एका वेळेला ना दोनच बांगडे सोडणार आहे, कारण कढई ना छोटी आहे माझी. तुमच्याकडे मोठे असेल ना तर तुम्ही 2-3 सोडू शकता. आणि टाकल्या टाकल्या ना लगेच पलटून ना घ्यायचं आहे. आता ना आपण पलटून घेऊया. आणि तळताना आपल्याला काय करायचं आहे, तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना 5च मिनिटं असं तळून घ्यायचं आहे. आणि काय आहे, मच्छी तळायला ना जास्त काही वेळ नाही लागत, ती पटकन तेलामध्ये शिजून जाते. तर आपले ना लॉलीपॉप तयार झालेले आहेत. आता यांना ना काढून घेऊया.
वाह, तुम्ही रंग सुद्धा पाहू शकता किती एकदम सुरेख आलेला आहे. क्या बात आहे.
तर हे बघा, आपले गरमागरम लॉलीपॉप तयार झालेले आहेत.
जबरदस्त, कसले भारी आणि एकदम कुरकुरीत आपले इथे बांगड्याचे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल किती फटाफट आपली रेसिपी इथे तयार झालेली आहे. साहित्य पण काही जास्त नाही आहे, त्याच्यामुळे आपला बराचसा वेळ इथे वाचणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता पटकन तयारीला लागायचं आणि आपले बांगड्याचे लॉलीपॉप आपल्या किचनमध्ये नक्की ट्राय करायचे आहेत. आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम IGD वरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. आता आपले सर्व व्हिडिओ तुम्ही शेअर चॅटवरती सुद्धा पाहू शकता. तर चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.